मित्रांनो नमस्कार, मी निलेश वांजळे, उपाध्यक्ष, आम आदमी पार्टी, पुणे शहर. आज अ, वारजे या भागात मोठ्या प्रमाणात वादळी पाऊस झाला आणि त्याच पावसामध्ये या ठिकाणी झाडाची फांदी पडली. मला एका नागरिकाने फोन करून सांगितलं की दादा, आपल्या वारजेमध्ये दत्तनगर चौकात असं असं हे झालेलं आहे, तर अ, ती फांदी महानगरपालिकेचे लोक नेतील का, तेवढं तू बघ. तर मी आलो इथे, तर अ, याबाबत महानगरपालिकेला रीतसर तक्रार केली आहे. आता थोड्या वेळात येऊन ती लोक घेऊनही जातील. पण माझी सर्व नागरिकांना विनंती आहे, सध्या अ, पावसाळा पण चालू होतोय, त्यामुळे मोठ्या प्रमाणात वारं येऊ शकतं आणि तुम्ही एखाद्या झाडाखाली जर थांबला असाल तर तिथं लक्ष द्या, एखादी फांदी वगैरे तुमच्या अंगावर पडून एखादा अपघात होऊ शकतो. त्यामुळं ज्या ठिकाणी आसरा घेसान तो आसरा सुरक्षित असला पाहिजे, हे तुम्ही याची तुम्ही काळजी घ्यावी. मित्रांनो, आता एक अर्धा पाऊण तासापूर्वीच महानगरपालिकेच्या लोकांना मी सांगितलं आणि त्यांनी तात्काळ, कारण हे आपत्कालीन काम होतं, आपल्या या वारजे रोडला महानगरपालिकेच्या अं, वन विभाग त्यांची लोक आली आणि त्यांनी ही फांदी कापायलाही सुरुवात केली आणि पटकन आता बाजूला घेतात ते. तर अशाच प्रकारे येणाऱ्या काळात तुमच्या भागात जर कोणती समस्या असेल तर नक्की मला संपर्क करा. धन्यवाद.